वरणाचं कांड नागवेली पंत्या तेलवना आधी तेल पर धरतरी माते मग तेल पर नवऱ्याला.
पावसाचं वातावरण झालं आहे, ठेम ठेम घालतोय पण याला पाऊस नको यायला, शाप मंडपाची वाट लाव. नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. रात्री स्वागत करत आहे कारण इथे आलो अलिबागला आंबेपूर म्हणजे गावामध्ये मित्राची हळद आहे. साखरपुड्याला गेलेलो आपण श्रीवर्धनला, बोरली पंचतनला, पण आत्ता कुठे जातोय तर इथेच आहे आंबेपूरला आणि हळदीची सगळी तयारी चालू आहे. आणि इकडची हळद म्हणजे आपला अजून असते. सो हळद कशा प्रकारे काय करतात हळदीला, बऱ्याच गोष्टी बघायला मिळणार आहेत. सो खूप मजा असते. आज नाही खरं तर उद्या हळदीचा दिवस आहे आणि परवा लग्न आहे. आज रात्री वडे करतात त्यांच्यामध्ये आणि बऱ्याच काही गोष्टी करतात. आता काय करतात तर बघूया, पण वडे हे त्यांचा हळदीचा एक भाग आहे. आता आमच्याकडे हळद उतरणीला कोंबडी वडे असतात, तर इकडे सुद्धा चिकन पण आहे आणि वडे सुद्धा आहेत. सो इकडचे वडे सुद्धा बघायचे आहेत, वड्यांची टेस्ट करायचे आहेत आणि काय करतात ते नेमकं बघूया आता जाऊन.
हे बघा तुमचे व्हिडिओ.
काय माझे माझं मी नाही तू काय
हा हे बघा, खोटं नाही, तुमचेच व्हिडिओ आहेत, मला समजलंय.
कसले
हे बघा, तुम्ही व्हिडिओ बनवता.
मी बनवतो?
हा,
तू कधी बघितलंस?
मी मोबाईलवर बघते तुमचं.
सबस्क्रायबर तरी केलेस काय?
हा, ह्याच्यात केलंय मी.
कुठं केलायस? दाबून बघ. आता केलंस मग सबस्क्राईब नाही करत.
मी रोज पण काढते, मी रोज बघते तेव्हा. हे बघा तुमचा फोटो, तुम्हीच आहे.
हा तो मी नाही आहे, मला दाढी कुठं आहे?
हाय तुम्हाला दाढी बघा.
नाही आहे. सगळी तयारी चालू आहे इकडे सगळ्यांचीच. इकडे केलबे आलेले आहेत. सो मांडवाला जोपर्यंत केलबा लागत नाही तोपर्यंत लग्न हा पुरला असतो. हे केलीचा पूर्ण काय बोलतो, केळीचं खांब.
गणपती बल तयान तेलू स्वर्गाल होता सरविला गणपती बल तयान तेलू स्वर्गाल सरविला बल तयान तेलू होता तयान तेलू स्वर्गाल सरविला.
कर्णाच कांड नागवेली पंत्या तेलवना तेल पर धरतरी माते मग तेल पर नवऱ्याला तेला तेला मुहूर्त केला जोयसी बोलवा तेलवना आधी तेल पर केली माते मग तेल पर नवऱ्याला तेल पर कुलस्वामी माते मग तेल पर नवऱ्याला तेला तेला मुहूर्त केला जोयसी बोलवा तेलवना आधी तेल पर गाय सोई माते मग तेल पड नवऱ्याला.
आजपासून गाणं सुरुवात ना? सुरुवात आता जे गायले हळदीला वेगळा
आजपासून सुरुवात. हळदीला एकला,
आणि आता वडे करताना म्हणजे कुलदेवतेला बोलवताना काय?
आता हे एकलं वर करताना. हो हो बोलवलंय.
हा ना, गाण्यातून.
हां गाण्यातून बोलवले आधी.
हा हा, त्यानंतर काय करणार?
<laughs> मग आता ते वडं टाकतील आणि मग उद्या नवरदेव आला देवलात ना काय मग बसल नमस्कार करील आणि मग बस तेव्हा मग गाणं बोलायचं चौकाचं.
हा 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 हो ना.
हां
अशी ही पारंपरिक गाणी आहे ती जुन्या माणसांची.
हो, देवाधर्मांची जुन्या माणसांची गाणी असतात.
तिकडे वडे करायचे काम चालू आहे. हो, सगळे पीठ आहे इकडे वड्यांचा.
वडे कसे बनवतात ते बघा, आयटम कसे.
हा, कसला पीठ असतो हा?
चांगलं काढ.
म्हणजे हा काय पिठामध्ये तांदळाचा पीठ असतो?
हा हा. बघू. हा, तांदळाचा. तांदूळ, गहू.
अच्छा, काय काय मिक्स असतं याच्यामध्ये?
तांदूळ, तांदूळ, गहू, रवा, गूळ, मेथी, गूळ.
गहू, रवा, मेथी, गूळ.
अच्छा, तो अगोदर फुगवून ठेवतात का?
हा, तांदळाचा पीठ. हा, भिजवून पण ठेवतात.
सुकून वाळून.
अच्छा, म्हणजे आता 2 दिवस हा वडे असणार
हा ना, दोडी का 4 दिवस मिळतील वडे खायला.
4 दिवस पण राहताना बाई आमच्या
खायला,
हा, 4 दिवस एकदम मऊसूत.
घरात कोणी वड दिलं काही समजत नाही, एवढं चांगलं
जेवणासाठी की सगळ्यासाठी?
सगळ्यासाठी, सगळ्यासाठी.
खाऊन खाऊन पण कंटाळले.
अच्छा, किती
कोण नाही कंटाळचं खायला, खाय जाम खातील.
नाही बाई, खाणार आहे ती खातात,
भरपूर वडे असणार काय?
हो, भरपूर वडे असणार.
आम्हाला खोकल्याची भीती वाटत ना.
हे बघा, हे
आता किती आहे ते? 31 किलोचे आहेत.
31 किलोचे वडे
हा, आता 31 किलोचे आहेत ते.
भरपूर आहे ना. म्हणजे आज इकडे वडे बनवत आहेत आणि तिकडे वडे तळतायत.
तिकडे चालतात.
ओ वहिनी, तुमच्या लग्नात आलेलो मी. या वहिनींच्या लग्नात आलेलो अलिबागला पहिल्यांदा त्यावेळेस. माहेर कुठला विसरलो मी. बेलोशी. हा, वारगे. बरेच वडे काढलेत, जबरदस्त. हे बघा, खतरनाक. आता 2-3 दिवस वडेच खायचे.
हो.
हा, कसला? माझा निखिल सकपाळ. होय, वड्यांची टेस्ट करतो, कसे आहेत बघूया. म्हणजे आहे ना, माझ्या अगोदर खाऊन मोकला आला.
एक नंबर वडे, एक नंबर.
मस्त क्रंची आहे. हल्दीचं जेवण आलंय, चिकन भात. अच्छा, चिकन सप्लाय टिलू उर्फ प्रद्युम्न थले, सोया खडपे यांचं आगमन झालेलं आहे. शुभ सकाळ मंडळी. काल मस्त वडे आणि चिकन खाऊन फाडशा पाडलेला आणि आज आहे हळद. काल पण हळदीचा कार्यक्रम होता, म्हणजे वडे वगैरे करत होते. आज आहे हळद, मजा येणार आहे. दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी काय बघायला मिळतंय. आता वाजले सकाळचे 9 आणि जायचं आहे. ॲक्च्युली आता हळद लावायला सुरुवात करतील. इकडची पद्धतच वेगळी आहे आणि बघायला मजा येते. परंपरा वेगळी आहे, बघायला मजा येते. आणि नवरा मुलगा आता सगळे तयार होतात. हा, दिसलात तुम्ही, दिसलात, हवा दिसलात.
सोन्याचा सोनपटा काय रुपयाचा वरवटा Halad गणवाटा चौघी जणी Halad गणवाटा चौघी जणी Halad वाटूनी हाल झालं सुगंधू येऊरा रंगू हळदीचा Halad लावाला आली गणपतीची सरस्वती तिने मुरत साडीला. हळदी हळदी गोरी वनायाची धाल रंगाला येसी हो जाऊन हो सांगा दिलीपराज बापाना आंबा तोरण पाटू गरवा हो असे गौरी सवन नऊर मंद देऊ आकुरे पाटे न बस मान रंगाला येसी हो जाऊन हो सांगा सुख्यावाई सुगंधीबाई काकीला तिलाच गाणं गाणाय हो.
संध्याकाळ झाले, पाऊस येतोय का काय? मंदार बाबा कोण आहे? अरे हाय ए बाया, <laughs> चला, किती तास बाकी?
थोडे थोडे 12 तास बाकी आहे.
12 तास बाकी.
12 तास कुठं?
नंतर आज रात्री काय मग धुमशान नुसता.
आहे ना.
हा काय
हाय. काय हाय काय? सोय सोय यार सोय.
आपण काय घेत नाही.
आपण स्प्राईट, थम्सअप, मिरिंडा.
मिलिंदा. पावसाचं वातावरण झालं आहे, ठेम ठेम घालतोय, पण याला पाऊस नको यायला, शाप मंडपाची वाट लावल. नवरी मुलाच्या आईची जाम धावपळ चालू आहे 2 दिवसात. मस्त सजल्यात, एक नंबर. हल्दी स्पेशल मटन आहे खावाला. मटन मस्त शिजतोय. इकडे काय शिजतोय काय माहित.
भाजी.
इकडे चिकन आणि भाजी दोन्ही पण. आणि इकडे मटन, मटन लवर आज येतील भरपूर. घे घे, रेडा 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 रेडा.
ये त्या मोबाईल तिकडे. ए व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
आई माझी
कोणाला
तर मंडळी Halad मस्त गाजवलेली आणि कालपासून हळदीला सुरुवात झालेली. काल वडे वगैरे होते सगळे केलेले, काल चिकन वडे. आज लय मजा, आज लय धुमाकूळ घातलेली. आज बकरा होता मस्त आणि दुसरा म्हणजे बँजोच्या तालावर लय जण नाचले. मी सुद्धा लय नाचलो, घामाघूम झालोय. त्यातनं वरनं पाऊस, जाम भिजलो, लय नाचलो. आता इथेच थांबवतोय कारण उद्या श्रीवर्धन बोर्लीला जायचं आहे लग्नासाठी. सो सकाळी वर लवकर काढायचं आहे. सो Halad लवकर आटपलेली आहे. आजची हळदीची व्हिडिओ कशी वाटली परंपरागत आणि आजींनी मस्तपैकी गायलेलं आणि प्रत्येका गावची वेगवेगळी परंपरा आहे. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तो पण टाटा आंब्याचा वाटा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.